हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर अ, सकाळ म्हटलं की मला दररोज माझी सकाळ ही हा व्ह्यू बघितल्याशिवाय होतच नाही आणि मला दररोज वाटतं की तुम्हाला सुद्धा हा व्ह्यू दाखवावा, कारण सकाळी सकाळी ते इतकं छान व्ह्यू असतो हा की असं वाटतं ना खरंच आपण गोव्याला वगैरे राहतो की काय. तर खरंच वाटतं की नाही, खरं सांगा मला कमेंट करून. इतकं सुंदर वातावरण असतं ना सकाळी सकाळी, छान थंडी, त्यामध्ये थोडंसं धुकं आलेलं आणि इतकं सुंदर वाटतं ना, इतकं फ्रेश की काय सांगू मी तुम्हाला. तर त्यानंतर आता सध्या आठ दिवसापासून आहे ना तरी मी सहा साडेसहाला उठून छान एक्सरसाइज वगैरे करते. आंघोळ वगैरे झाली की लगेच आपल्या स्वयंपाकाला लागून जाते, कारण आठ वाजता आरुषचा टिफिन द्यायचा, नऊ वाजता श्लोकचा द्यायचा आणि दहा साडेदहा वाजता त्याच्या पप्पांचा. तर मग स्वयंपाक हा मी अ, सात ते आठच्या दरम्यान माझा स्वयंपाक हा रेडीच असतो. अम, तर आज मी ना उसळ बनवणार आहे. तर अ, जे काही माझं जुनं चॉपर होतं ना ते तुम्ही बघत होते अ, मागच्या स-, मागच्या सगळ्या व्हिडिओमध्ये, तर त्याची दोरी जी आहे तर ती तुटून गेली. तर मग मी हे नवीन चॉपर काढलेलं आहे, माझ्याकडे आधीच होतं, नवीन काही घेतलेलं नाहीये, पण मी वापरत नव्हती. तर ह्या चॉपरमध्ये आपण कोणत्याही भाज्या ह्या कट करू शकतो. अ, ढोबळी असो, बटाटा असो, त्यानंतर, अ, अ, ज्या काही पालेभाज्या आहेत तर त्यासुद्धा आपण यामध्ये कट करू शकतो. असं काही नाही की कांदा टोमॅटोच कट करायचा, फक्त आपल्याला जेव्हा भाजी कट करायची असेल ना तर बारीक बारीक पीसेस करायचे आणि नंतर त्यामध्ये टाकायचं, छान प्रेस करायचं की लगेच छान आपल्याला हव्या त्या साईजमध्ये ती चॉप होते. अ, तर मेन म्हणजे घाई जेव्हा असते ना तेव्हा खूप उपयोगी पडतं. तर हे चॉपर तुम्हाला अमेझॉन, फ्लिपकार्ट, त्याचबरोबर मीशो तर कुठेही तुम्हाला नक्की भेटून जाईल. हवं असेल तर नक्की तुम्ही चेक करा. अ, तर चला मी आज बनवते आहे उसळ. मी नेहमी कुकरमध्येच बनवते, कधीतरी कढईमध्ये बनवते. अ, तर यांचं एक दोन वेळा झालं की अश्विनी उसळ आहे ना, अ, थोडीशी निसून वगैरे घेत जा, मला दोन तीन वेळा दगड लागले, तर आज मी ती मस्त निसून घेते. दगड आहे की नाही मला तर एकही दगड भेटला नाही आणि जेव्हा आम्ही खाल्लं तर एकही दगड आम्हाला लागला नव्हता. पण काय माहिती, मग चेक करून घेतलं, छान उसळ बनवली, पोळ्या झाल्या. आणि नेहमी माझी सवय आहे की मी आधी पीठ मळून ठेवते, मग भाज्यांना फोडणी देते. भाजी शिजेपर्यंत आहे ना पोळ्या होऊन जातात, म्हणजे आपला स्वयंपाक, अ, रेडीच होतो. नंतर जे काही क्लिनिंग असतं तेवढं बाकी राहतं. सगळे मला म्हणतात की तुझं किचन खूप क्लीन असतं, तुझं घरसुद्धा नीटनेटकं असतं, दोन मुलं आहेत त्यांना बघून, तर व्हिडिओसाठी तू करते की काय? तर नाही, माझं किचन असंच किंवा माझं जे काही घर आहे ते असंच नीटनेटकं, कारण ते मला आवडतं नीटनेटकेपणा, म्हणून ते क्लीन असतं. व्हिडिओ वगैरेसाठी तर नाही, मी याच्या आधी अशीच क्लीन ठेवायची, व्हिडिओ तर आत्ता बनवायला लागली. तर त्यासाठी मी काय करते ना, माझा स्वयंपाक झाला की किचनवरच्यावरचे जेवढे काही भांडे आहे सगळे गोळा करते, छान घासून घेते. ज्या काही घासणी आहेत ना, आपण ज्याने भांडे घासतो त्यासुद्धा दररोज सकाळ संध्याकाळ ह्या धुतल्याच गेल्या पाहिजे. जेव्हा जेव्हा आपण भांडे धुतो तर घासणी धुतलीच गेली पाहिजे. जे काही वायपर आहे ना ते सुद्धा आपलं घासलं गेलं पाहिजे, कारण त्याला फेस, तेलकटपणा वगैरे लागलेला असतो. त्याचबरोबर जे काही डस्टबिन आहे ना, तर ती डस्टबिनसुद्धा सकाळ संध्याकाळी धुतलीच गेली पाहिजे. आणि ज्या काही पोळ्या आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक किंवा दोन किंवा अर्धी चतकुर थोडी का होईना पोळी ही उरतेच, तर ती आपण कुत्र्यांना देतो किंवा गायींना देतो. तर ती तशीच नाही द्यायची. जेव्हा आपल्या पोळ्या होतात ना, तर तव्यावर आहे ना छान गरम व्हायला ठेवायच्या, कडक होतात, नंतर ती गाईला किंवा कुत्र्यांना द्यायची, कारण त्याला थोडा का होईना वास बुरशी टाईप आलेलंच असतं व्हाईट व्हाईट. तर त्यामुळे ना तसंच कुत्र्यांना वगैरे देऊ नका, तर छान कडक होऊन द्या, नंतर त्यांना द्या. तर मी नेहमी तसंच करते. रोज सकाळ संध्याकाळ किचन वाटा हा धुतलाच गेला पाहिजे. मी पण धुते, तुम्ही पण धुतच असाल. पण त्याचबरोबर आहे ना, जेवढ्या टाईल्सला आपला हात पोहोचतोय ना, तर तेवढी टाईल्स ही घासलीच गेली पाहिजे, कारण तेलकट वगैरे थोडंफार का होईना ते असतंच उडलेलं. तर तेवढं दररोज आपल्या रुटीनमध्ये जर ॲड केलं नाही एक गोष्ट, तरी आपलं किचन खूप सुंदर आणि नीटनेटकं, त्याचबरोबर क्लीन दिसतं. किचन वाटा मला पुसण्यापेक्षा ना धुवायलाच खूप आवडतं. पुसून येणार नुसतं असं पोचारा मारल्यासारखं वाटतं. त्यामुळे मी कधीही कितीही कंटाळा येऊ, त्यावर थोडं का होईना पाणी टाकून येणार थोडं घासून आणि नंतरच मी तो वापरते. त्यानंतर किचनवरचं जे काही पाणी असतं ना, तर ते वायपर आपण यूजच करतो, पण जे काही वाईप्स आहे ना, तर ते वाईप्ससुद्धा आपण पुसण्यासाठी ॲड केले पाहिजे. तर खूप कपडे आपल्याला किंवा नॅपकिन्स लागत नाही, तर त्याने भरपूर पाणी हे सक केलं जातं. तर मी नेहमी वाईप्सचा वापर करते. त्याच नंतर जे काही आपलं केंट आहे त्याला आपले खरकाटे किंवा पटकन भाजी करताना आपण थोडासा पिठाचा हात वगैरे असा लागलाच जातो पाणी घेताना, तर ते सुद्धा मी दररोज पुसून घेत असते. तो जो काही नळ आहे तो सुद्धा धुवून घेत असते. तर हे जे काही आपले रेग्युलरचे जे काही किचनवरचे कपडे असतात, कप नॅपकिन्स वगैरे, तर ते दररोज धुतलेच गेले पाहिजे. ते छान गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि नंतर स्वच्छ धुवून काढायचे. दररोज धुतलेच गेले पाहिजे. पण नंतर जे काही किचन ट्रॉली आहे तर ती माझी दररोज पुसलीच जाते, सकाळी, दुपारी, संध्याकाळी. पण मी तिला पुसल्याशिवाय राहत नाही दिवसभरातून एकदा. तर त्यासाठी मी कोलिन वापरते की किंवा कधी कधी विम लिक्विड आणि त्यात थोडंसं पाणी, तर त्याचा स्प्रे मारते किंवा पाणी, तर असं लिक्विड यूज करते. तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही यूज करू शकता. एवढी कामं मी सकाळी नऊ वाजेच्या आत झालेली होती. त्यानंतर मी गोलूचं आवरलं, त्यानंतर त्याला स्कूलला सोडून आले आणि नंतर जे काही उरलेलं होतं काम तर ते करायला घेतलं. तर त्यानंतर हे हा जो काही डायनिंग टेबल आहे माझा, फोल्डिंग डायनिंग टेबल आहे, त्याला छान स्प्रे केलं, त्याला पण क्लीन करून घेतलं. माझी रॅक आहे, यामध्ये मी डबे ठेवते, तर त्यालासुद्धा मी छान स्प्रे करून घेतला, त्याला छान पुसून वगैरे घेतलं, ते पण क्लीन केलं. त्यानंतर जे काही फ्रीजवर माझा मिक्सर वगैरे असतो, तर ही जे काही शीट आहे ना, ही मी मिशोवरनं ट्रॉलीमध्ये टाकण्यासाठी घेतलेली होती. जी काही उरली होती तर तीच मी फ्रीजवर टाकलेली आहे. पण खरं सांगू, जी काही शीट आहे ना ट्रान्सपरंट, खूप युजफुल आहे. तिला आहे ना मी डायरेक्ट आहे ना साबण आणि ब्रशने धुते तरी खराब वगैरे होत नाही, उलट शाईन करते, स्वच्छ होऊन जाते. आणि जे काही कवर आहे ना, तर ते मी अजूनही धुतलेलं नाही. जेव्हापासून मी घेतलेलं आहे, वर्ष झालं, पण अजिबात धुतलं नाही, काही गरजच पडली नाही. कारण त्यावर ही जी काही प्लास्टिकची शीट आहे ना, तर तीच खराब होते, मग तिलाच धुतलं जातं.
त्यानंतर जो काही मिक्सर होता तो पण स्वच्छ करून घेतला. जे काही चमचे होते ते पण थोडेसे पुसून वगैरे घेतले. तर आता ही जी काही कामं आहेत, तर मी ही कामं मी काही दररोज करत नाही, कारण एवढा वेळ तर आपण गृहिणी आहोत, मुलं वगैरे ह्या गोष्टीमध्ये आपल्याला एवढा काही वेळ भेटत नाही. पण हो, जे दिवसाआड का होईना किंवा आठवड्यातून एकदा मी ही क्लिनिंग करते. पण दररोजच्या रुटीनमध्ये माझं ठरलेलं असतं, किचन काउंटर टॉप हा दररोज क्लीन झाला पाहिजे, ट्रॉली दररोज पुसलीच गेली पाहिजे. तर ह्या गोष्टी मी दररोज करतेच करते. एवढी जरी क्लिनिंग केली ना तरी आपलं किचन दररोज खूप स्वच्छ आणि सुंदर दिसतं. सगळं किचन छान क्लीन झालं. त्यानंतर मग बेडरूममध्ये आली तर मग हे ब्लँकेट्स वगैरे सगळं घड्या घालण्याचं वगैरे ते माझ्यासाठीच उरलेलं असतं काम. मग सगळे गेल्यानंतर मग आधी किचन मी क्लीन करून घेते, त्यानंतर बेडरूममध्ये येते, नंतर हे ब्लँकेटच्या घड्या, त्यानंतर टॉवेल्स राहतात ते वाळत टाकणं, त्याचबरोबर कोणते कपडे हाताने धुवायचे, कोणते मशीनमध्ये लावायचे ते वेगळे करायचे. तर हे काम आपलं दररोजचंच असतं. तर ही ओढणी ह्या ड्रेसवरची आहे, तर ती घेऊन काय मला काम एवढं जमणार नाही, त्यामुळे तिला थोडं साईडला ठेवलं आणि त्यानंतर मग कपड्यांचं सेपरेशन करून घेते. आणि त्यानंतर मग मला सापडलं होतं कालचं बिल, जे काही आम्ही डीमार्टला गेलो होतो. तर एक वस्तू घेण्यासाठी गेलो होतो आणि आलो चार पाच वस्तू, पण ज्या काही गरजेचं होतं त्याच घेतल्या, काही वायफळ कोणत्याही वस्तू घेतल्या नाही. पण डीमार्टला गेलं ना की इतकं बिल होतं ना की बस रे बस, दोन हजारच्या पुढे धरूनच चालायचं, तर एवढं बिल होतं. श्लोकचं चाललं होतं चार पाच दिवसापासून मला आहे ना घर हवं घर हवं. तर मी आरुषचा टेंट आहे ना काढला वरती, तर त्याचं घर आम्ही त्याला बनवून दिलं, पण त्याला ते घर नको हवं होतं, तर त्याला प्लास्टिकचं घर हवं होतं. तर ते आम्ही त्या दिवशी डीमार्टवरनं आणलं. मग तो ते खेळत बसला. आता पुन्हा या टेंटला छान आम्ही पॅक केलं आणि आता त्याला कॉटमध्ये ठेवून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर मग मी मशीन लावून दिलं. मशीनचा सुद्धा खूप उपयोग होतो. घाईघाईमध्ये कधी पाहुणे वगैरे आले किंवा बरं वगैरे वाटलं नाही तर मशीन हे असायला हवं. त्यानंतर पावसामध्ये स्पिन होण्यासाठी तरी मशीन हे असायला हवं. मग सगळी घरं छान एकदा झाडून घेतली. सकाळी उठल्यावर मी घर झाडतेच, पण पुन्हा एकदा जेव्हा मला फरशी पुसायची असते त्याच्या आधी मी एकदा घर पुन्हा झाडून घेते. तर चला डीमार्टवरनं मी काय काय आणलं तर ते मी तुम्हाला दाखवते. तर मी काढला होता गालाचा मॉप, पण यांनी घेतला हा डीमार्ट होम आणि इझी मॉप असं काहीतरी नाव आहे, तर तो मॉप यांनी काढला. तर हा मॉब आहे ना खरंच खूप छान आहे आणि त्यातले त्यात त्याचा कलर इतका सुंदर आहे. तर नेहमी असा ब्ल्यू असतो, पिंक असतो, तर असेच कलर असतात, पण हा कलर बघा किती सुंदर कलर आहे. मला कलरच खूप आवडला. तर यांनी नंतर ते चेंज केलं, काहीतरी जुगाड केला. तर त्याला छान असे व्हील आहे, एक हँडल पण आहे आणि त्यामध्ये आम्हाला दोन रिफिल भेटला. आणि जे काही जो रॉड आहे तर तो पण स्टीलचा आहे. भरपूर यांना स्टीलचाच भेटतो, पण छान आहे. आउटलेट पण दिलेलं आहे त्यांनी पाण्याचं.
तर मी आता हा मॉप छान असा फिट करून घेते. अ, तर खूप इझी असतं फिटिंग वगैरे करायला. जोपर्यंत नवीन आहे ना, तर तोपर्यंत आपण एकदम प्रेमाने हळू जपून गोष्टी वापरतो. पण जेव्हा जुन्या झाल्या की मग काही नाही, मग माहितीच आहे आपण कसं वापरतो. त्यातले त्यात रागात तर कशा वापरतो ना ते पण माहिती. पण खरं सांगू, अ, खूप पैसे लागतात कोणत्याही गोष्टीसाठी. वस्तूवर राग काढण्यात काही अर्थच नाही. अ, इथे मी याला पूर्ण फिटिंग करून घेतलेली आहे. याला लॉक पण दिलेला आहे. थोडं वेगळ्या पद्धतीचं लॉक आहे. अ, तर छान स्पिन वगैरे होतं. आता उद्या मी जेव्हा वापरेल तर तेव्हाच कळेल. अ, तर पण खरंच खूप सुंदर आहे आणि रिफिलसुद्धा आहे ना आपण एकदम इझिली लावू शकतो. अ, तर भरपूर जण आता मॉप वापरतात, त्यामुळे सगळ्यांनाच माहिती आहे. पण ज्यांना नाही माहिती तर त्यांच्यासाठी फक्त मी सांगितलेलं आहे. तर डीमार्टवरनं मी डिटर्जंट, सोप, त्यानंतर लिक्विड्स, त्याचबरोबर बिस्किट्स वगैरे, तर ह्या गोष्टी ऑफरमध्ये खूप छान आणि कमी प्राईसमध्ये भेटतात. तर ह्या गोष्टी मी डीमार्टवरनंच आणते. बाकीचे जे काही किराणा वगैरे असतो तर तो मी आमच्या इथे एक शॉप आहे तर तिथनं घेते. तर श्लोकसाठी आणला होता टॉवेल. अ, तर त्याचा टॉवेल जो काही होता तो माझ्याकडनं अगरबत्ती लागून थोडा जळला गेला होता. त्यानंतर डीमार्टला गेलं की बिस्किट्स हे आणलेच गेले पाहिजे. मग बिस्किट्स घेतले, एक आरुषसाठी बॅग घेतली आणि यावेळेस हार्पिक आणलं होतं हे व्हाईट कलरमधलं. तर अ, बघू म्हटलं याला पण वापरून. भांड्यांसाठी मी विम सोपच वापरते किंवा विम लिक्विड हेच वापरते आणि मुलांसाठी मी हिमालयाचेच प्रोडक्ट्स लहानपणापासून वापरलेलं आहे. सोप असू द्या, शॅम्पू असू द्या, लोशन असू द्या, तर हेच प्रोडक्ट मी त्यांना वापरते. थंडी वाढली आहे तर त्यामुळे मी त्यांना छान असं लोशन घेऊन आले. नंतर जेव्हा माझं बिस्किट्स किंवा पोहे वगैरे उरायचे तर मी त्याचं जे काही उरलेलं सामान असायचं ना, तर त्याला मी रबर बँड ही बांधायची. तर मग त्यासाठी मी ह्या क्लिप्स आणलेल्या आहे. त्यानंतर चिमट्या आणलेल्या आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी काय काय डीमार्टवरनं घेतलं तर मी तुम्हाला नक्की सांगेल. तर एवढं सामान आणलेलं आहे. त्यानंतर मी छान अशी फरशी पुसून घेतली.
असा माझा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.